आपल्या लग्नाच्या आधी आई बापान माझं लग्न लावून दिलं होतं एका मुलीबरोबर. मी तुला आधीच सांगितलंय, माझी शपथ घेतली तू.
गेली तुमची शपथ उडत, मरा खपा तिकडं, घाला तुमची पारख्या माणसाला. चल लांबू, चल रे, तिथं बस, चल चल. देवा, या माणसानं मला फसवलं, मला समोरासमोर फसवलं. तुम्ही तिकडच जा, मी माझी पोर घेऊन जाते.
नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा prank आहे ना प्रमिलावरती मी आहे ना खूप वेळ स्पेशल prank करणार आहे. त्याचं कारण आहे मित्रांनो असं की मी आहे ना प्रमिलाला सांगणार आहे की माझं आपल्या दोघांचं लग्न व्हायच्या आधी माझं आहे ना लग्न माझ्या आईवडिलांनी लावून दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आहे ना आता ती परत आपल्या आयुष्यात येणार आहे. तर ती कशी येणार आहे, कुठं, त्याचं कारण काय असणार आहे आणि विशेष म्हणजे आहे ना हे सगळं ऐकून तिला काय वाटणार आहे आणि ती कशा प्रकारे रिॲक्ट करणार आहे प्रमिला माझ्यावरती. तर मित्रांनो, हा आहे ना माझा prank आहे ना प्रमिलावरती असणार आहे. तर व्हिडिओ खूप मजा येणार आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला तर मग या स्पेशल prank चा व्हिडिओ आहे ना आज बनवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला.
होय मग तसं का बसलाय? आपल्याला उद्या गावाला जायचंय, कसं करायचंय?
अगं माझ्या डोक्यात इथं काय टेन्शन आहे आणि तुझं काय लावलंय गावाला जायचं इकडं जायचं तिकडं जायचं.
काय टेन्शन आहे पण काय झालंय? हा सकाळपासून असंच बसलाय ना, नाश्ता केला नाही, चहा दिला तर चहा पण नको. रात्रीपासून असंच करायला लागला मला. काल कंपनीमध्ये पण फोन केला तेव्हा बोलले ना नीट माझ्याशी. डबा बी अर्धा महागारी आणलाय. काय झालंय काय पण? काय दुखायला लागलंय का?
काय नाही ग बाई, लय टेन्शन आहे. काय तुला सांगावं म्हणावं तर परत तुझं अजून डबल टेन्शन वाढेल माझं.
आता मी काय केलं? मी टेन्शन मध्ये का तुम्हाला बोलते का? मी कधी आजपर्यंत तुम्हाला तसं बोलले? काय झालं ते तर सांगा.
अगं बोलली नाहीस पण
मग
माझी शपथ घे बरं, तू काय मला म्हणणार नाहीस परत मी जर सांगितलं तर.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई।
आता शपथ घेण्यासारखं असलं काय काम केलंय?
अगं काय केलं नाही पण मग राहू दे, मी नाही सांगत, राहू दे, परत फाटा पडत बसते.
बर बर बर, तुमची शपथ नाही बोलत, सांगा काय झालं?
खरंच बोलणार नाही ना आता, शपथ घेतली आता परत परत मला हे करायचं नाही बघ.
अहो नाही, अहो नाही बोलत म्हणलं की, सांगा
अगं काय नाही, कसं सांगू काय मलाच कळणार नाही.
काय झालं? म्हणलं की तुमची शपथ नाही काय बोलत.
अगं मग आपलं लग्न झालंय आता.
आता नाही व्हायला, झाले की 13 वर्ष.
अगं अगं आपल्या लग्नाच्या आधी आई बापान माझं लग्न लावून दिलं होतं एका मुलीबरोबर. लहान होतो मी तेव्हा.
काय
होय.
काय सांगायला लागलंय की डोकं आहे का नाही ठिकाणावर?
अगं मी तेच करायला, माझ्या डोकं ठिकाणावर नाही. आता महिना झाला मला टेन्शन मध्ये आहे मी लई, म्हणून तुला म्हणलं सामान शपथ घेतलीच बघ आता मला हे करून माझं ऐकून घे सगळं. अगं तेव्हा कळत नव्हतं मला, मी लहान होतो, 10वी 12वीला असेल तेव्हा घरच्यांनी माझं लग्न लावून दिलं होतं ते पाहुण्यातल्या पोरी बरोबर.
आणि
अगं आम्ही राहिलो 1-2 वर्ष एकत्र राहिलो, पण लय भांडणं व्हायची आमची, काय सारखं किरकिर व्हायची. मग आम्हीच सांगितलं, मी सांगितलं बापाला मला काय राहायचं नाही हिच्या बरोबर. मग आम्ही वेगळं झालो होतो. मी आता इकडे येऊन आपलं आता किती वर्ष झालं लग्न बी झालंय, आता तिचं बी काय मला मी खबर बी नव्हती, काहीच नव्हती, झालंय लग्न झालंय नाही झालंय, मी कशाला परत विचार करू. अगं एक महिन्यापूर्वी आता ती माझ्या घरी आली होती तिथं.
तुम्ही मला खरं सांगा, चेष्टा जर करत असाल तर गप बसते, पण ही जर गोष्ट खरी निघाली ना तुम्हाला बघा बरं का मग माझ्या संग. काय
बघ मी तुला आधीच सांगितलंय, माझी शपथ घेतली तू.
गेली तुमची शपथ उडत, मला खपा तिकडं घाला तुमची.
मरना है क्या भोसड़ी के? मरना तेरे को डर नहीं लगता?
काय लाज बीज वाटते का नाही? काय बोलायला लागलाय माझ्या संग तुम्ही? हा काय चुकी होती?
अगं माझी काय चुकी होती ते सांग बरं.
चांगला मस्त आहे की दोन दोन बायका करून राहिलंय की तुम्ही आणि की 10 जणी संग केलं होतं काय माहिती? हा चांगलं समोरासमोर फसवा फसवी केली माझ्या आई बापांची आणि सांगायला लागलाय.
बघ तू आहे ना,
ही गोष्ट मला लग्नाच्या टायमिंगला काय नाही सांगितली?
अगं पण सांगण्यासारखं काय नव्हतंच ना. आता एवढं म्हणलं 2-2.5 वर्ष झाले म्हणलं माझ्या ह्या गोष्टीला, परत तिचं बी काय माझं कॉन्टॅक्ट नव्हतं, काय घरचे बी काय बोललं नाही. आणि आपलं लग्न झाल्यानंतर आता एवढं वर्ष झालं, मी कशाला विचार करू तिचा?
मग झाले तर झाले, गेला ना तो जमाना. जाऊ दे, लग्नाच्या आधीच होतं, मी सोडून दिलं. आता काढायला कशाला?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
मला सांगितलंच कशाला?
मी काढालो नाही, ती आता म्हणा लागली मला राहायला यायचं इथं माझ्यासोबत.
काय
हा
काय काय?
बघ तू मला माझी शपथ घेतली होती, मला म्हणली होतीस तू शपथ घेतली होतीस माझी.
अहो तुमची शपथ घ्यायला माझा आता हरलंच नाही पारख्या माणसाला. चल लांबू, चल ना तिथं बस, चल चल लांबू. काय चेष्टा लावली?
चेष्टा लावायला काय नाम नाही चेष्टा.
हा हा
आता माझी काय चुकी सांग बरं ह्याच्यामध्ये?
चुकी तुमचीच आहे.
आई बाबांना लावून दिलं तर माझं लग्न, मी गेलतो का तिच्या घरात लग्न लावून दे म्हणून?
हा कळत नव्हतं राहायचं का नाही राहायचं ते.
मला कळत बी नव्हतं, कळत नव्हतं तेव्हा, काय एवढं समज नव्हती, वय होतं की झालं.
हा
आता बघ म्हणलं एवढं वर्ष झालं कशाला कोण लक्ष दिलं, तर तिचं बी लग्न झालं असेल, पण तिनं लग्न केलं नाही अजून.
हा मग तुमचा जीव असेल तिचा, जा की खपा जा तिच्याकडे मग.
ती म्हणते आता राहायला यायचं इथं आपल्या इथं, म्हणते म्हणा लागले.
हा काय माझ्या घरात काय संबंध? घर माझ्या नावावर आहे. तुम्ही तिकडं तुमचं उधळपट्टी करा, निघा. काय माझ्या डोक्याला ताप.
अगं तिकडं बस ग जरा, मला हे असं आहे बघ तुझं.
मला चांगलं
टेन्शन घेऊ नको. काय झालंय माहितीये का? बघ, आम्ही 2-2.5 वर्ष एकत्र होतो त्या काळामध्ये. प्रॉब्लेम झालाय काय माहितीये का, की तिला मुलगा आहे एक, आणि ती माझाच आहे म्हणा लागले.
कुणाचा? कस काय? तुम्ही तर 2 वर्ष राहिले, 2 वर्षामध्ये एवढा तुमचा कंड होता का? पोरगं बी झालं तुम्हाला 2 वर्षात?
बघ काय
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
माहित नाही मला. आता ती सगळं घरी येऊन बसली होती, बाबा मला घरनं फोन आला होता असं असं झालंय म्हणून गावाकडे ये तिला बी सगळ्यालाच घेऊन. आणि ती म्हणा लागले सगळ्या प्रॉपर्टीत बी हिस्सा पाहिजे आणि राहायला पाहिजे म्हणते माझ्यासोबत.
काय संबंध? दिवस झाला असेल ना तुमचा?
काय न हो, असंच असंच बाजूला झालं होतं, दिवस दिवस काय नव्हतं झाला.
देवा, या माणसानं मला फसवलं, मला समोरासमोर फसवले. कस का तुम्हाला कस का माझं लग्न केलं?
नाही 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 नाही,
का मला का फसवलं तुम्ही?
अगं
का फसवलं? हा,
अगं मला तिनं फसवलं, मी कुठं फसवलं तुला?
अहो तुमचे तुमच्या दोघांना तुम्ही काय कांडा केला, तुमची काय काशी केली तुमचं तुम्ही बघा की. माझ्या काय आयुष्यात बरबादी केली, माझे 2 लेकर काढून बसले की मी आता काय करू ते लेकराने आता?
अगं बघ मी काय, बघ तुला माहिती आहे आपलं तुझ्यावर किती जीव आहे माझा.
काय तुझे वय? हड.
अगं पण मला झालं काय माहिती आहे का, मी विचार का करायला लागलो एवढा? अगं तेव्हा काय वाटलं नाही, पण ते आता लय भारी दिसायला लागले. अगं काय कळ मला बी काय करावं
हा
आता, काय करावं मला बी कळना गेले ग.
हा, बाहेर दिसले पुढं. हे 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 खरं आहे तुमचं. ते आले नसणार आहे, तुम्ही शोध काढून तिला बघून आले असणार आहे, तुम्हाला तर राहत नसणार आहे.
असं काय नाही बघ.
मी बाहेर दिसत नाही का?
अगं मी असं कुठं म्हणलं,
हा, मग माझ्यापुढं म्हणायचा संबंध काय?
मी कुठं म्हणलं असं?
माझ्यापुढं म्हणायचा संबंध काय?
माझी शपथ घेतलीस की ग, किती मारायला मी म्हणलं होतं तुला काय करा.
मरा म्हणलं तुम्हाला मी तर मरा म्हणते. कुठे गेलं चाकू? कुठे आहे? मरा तुम्ही.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
शपथ घेतली तर क्लिअर होते.
असं असं नाही करायला पाहिजे.
हा, मग कसं केलं पाहिजे?
मग माझी काय चुकी आहे सांग.
तुम्ही एक नाही 2 नाही 10 जणी संग लग्न करून इच्छा परत मला म्हणत बसशील.
बघ असं काय नाही बघ.
हा
आणि मी काय म्हणतोय, असं बी जाऊ दे ना, काय आता झालं गेलं, आता कोण समजून घ्या, तू समजून घ्यावं लागेल ना आता सगळं.
हा, माझा काय संबंध?
अगं माझा काय संबंध म्हणायला लागले हा, तिनं असं केलं तू असं करायला लागले, आता मी काय मरू काय इथं? हा
मरा की,
बघ आता, बघ जे झालं ते झालं, मला आता एवढंच म्हणायचंय, येऊ दे तिला बी आता, काय काय आता पर्याय नाही.
कोण नको म्हणलाय तुम्हाला?
उगं परत ते कोर्टात गेले काय झालं सगळं.
तसंच पाहिजे तुम्हाला. मी बी तिच्याच बाजूने होते. घाल मध्ये याला 10 वर्ष जेलमध्ये. बायकांना फसवतोय हा माणूस.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
अगं मी फसवलंच नाही, माझ्या असं काय आरोप लावा लागलेस माझ्यावर?
लग्न करतोय. अजून किती संग लग्न केलंय? अजून किती जणांसंग लग्न केलंय?
असं काय मला काय, मी काय एवढं हे आहे का मोठा माणूस किती
मोठा माणूस नाही, बायाची चटक आहे तुम्हाला.
हा बघ,
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
काय बोलत बसू नको उगाचच, नको ते आरोप लावू नको माझ्यावर. लेकरं आहे घरामध्ये दोन, ते दोन नाही तीन आहे ते आता.
हे हे
हा, मग आता काय कर, मग ते बी माझंच आहे की, माझं म्हणजे तुझं म्हणजे सगळं आपलंच परिवारच झाला की आता सगळा तो. हा, उगाच नको ते टेन्शन घेऊ नको उगाच. आता झालंय झालंय, गप चल आता, सगळेजण जाऊया गावी, तिला घेऊन येऊ आपण.
काय
आता काय करू मग मी?
काय करायला घेऊन यायला? अहो काय वाटतंय का तुम्हाला? काय बोलतोय तुम्ही? हा काय वाटतंय? तुमच्या आई बाबाला पहिले फोन करा, त्यांनी फसवलंय मला. हा तुम्ही बारके होते, तुम्हाला कळत नाही म्हणताय, त्यांनी तर शाणे होते, त्यांना कळत नाही. आपल्या पोराचं आधीच एक लग्न झालं, एक पोरगी टिकू शकली नाही. हा तेच म्हणते मी एवढं वर्ष राहते, माणसं खस्ता खाऊन कोणी राहू शकत नाही. आणि हे सत्य म्हणते, हे ती गेली पळून.
अहो, पण पळून मिळून काय नाही, भांडणं झाली होती लय वेळेस, म्हणून सगळ्यांनी निर्णय घेतला होता टायमाला. मग तेव्हा काय
आता कुणाचं पोर काढलंय हे म्हणताय माझं पोर नाही ते.
ती म्हणते मी म्हणा लागलो का, ती म्हणते कर म्हणते माझी, ते काय चेक करायची कर म्हणते, कुठं मी येते चल म्हणते. मग काय बोलायचं मी? बघ काय बी फाटक फोडत आता उपयोग नाहीये का बरं
तुम्हाला मारलं तर चालेल का नाही? तुम्हाला मारते, माझ्या पोराला आई वडिलांना ठेवलं, मी जेलमध्ये जाते.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
असं का म्हणायला लागलेस?
हा तसंच
मग तिचं काय होईल आता तसं झालं? हं?
तुम्हाला माझ्यापेक्षा
नाही
माझ्यापेक्षा तिचं पडले तुम्हाला.
मारू नको की, एवढं मारत असतील का कुठं?
फसवले फसवले मला तुम्ही, फसवले मला.
पास कर की आता झालं की राग शांत कर बरं आता, चल बरं उठ. हा मग आज बास झाली की आता,
काय नारळ घेऊ, वाटीचं सामान घेऊ, हा हारबीर घेऊ महाराण्याला घरला आणायला. तुम्ही तिकडच जा, मी माझे पोर घेऊन जाते,
गजब बेइज्जती है।
माझे माझे पोरं घेऊन जाते. मी बघते मला कोण नवरा भेटतोय का.
उगा असं नको बोलू काय बी.
जाते, माझे माझे लेकरं घेते, जाते माझं मी. बस तुम्हाला काय करायचं ते करत बसा. मी बी झेललं तुम्हाला 12-13 वर्ष, तिला बी कळलं आता. घ्या घ्या घालून.
म्हणून मी तिला सांगितलं, मी माझा फोन झाला तिला समजावून सांगितलं, म्हणलं माझं लग्न झालंय, लेकरं झाली ती, तू नको येऊ आता, तू तुझं बघ एवढा वर्ष झाली. ती म्हणली 2 दिवसामध्ये गावाकडे यावं लागलं नाही म्हणली तर मग पोलीस स्टेशनला ये म्हणायला लागले मला.
बरं झालं की मग जा की,
अगं मग मी गेल्यावर कसं व्हायचं सगळ्यांचं सांग बरं?
काय नाही होत, जा.
जा त्या संग तिकडे संसार करा, जा तिकडं.
आपण ती घरचा हलना गेले की आता तिथलं सगळं प्रॉपर्टी माझ्या म्हणते गावाकडली.
मग मी म्हणते जा घ्या प्रॉपर्टी पण घ्या, तिला पण घ्या, ती पोरगं बी तुमचं कुठलं काढलेलं आहे का नाही ते पण घ्या आणि जा ते संग संसार करत बसा. मला थोबाड पण दाखवू नका तुमचं हे काळ असलं बरं का.
अगं माझा तुझ्यावर लय जीव आहे ग.
कायच जीव आहे माझ्यावर एवढं मला सांगितलं का नाही मग आधी?
जीव आहे.
मला सांगितलं का नाही आधी?
मग सांग.
का सांगितलं नाही?
अगं मला वाटलं काय आता येणार नाही पुढे आयुष्यामध्ये, अशी काही समोर येणार नाही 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 नाही, नाही, नाही.
हा, का सांगितलं नाही आधी? का सांगितलं नाही? का सांगितलं नाही?
अगं मला वाटलं असं काय होणार नाही.
तुझ्यावर जीव आहे माझा. नाही भारी दिसायला लागली ना ती, जा की भारी दिसायला लागली ती, छान दिसायला लागली. पोरगा बी आहे, तुम्हाला काय टेन्शन बी नाही आता पोर बाळांचं. राहू दे जा.
पोरगं माझ्यासारखं दिसतंय सेम. खरंच सांगायला लागलं, तू बघितलं म्हणशील
मग हे पोरगं कोणासारखं दिसतंय? शेजारसारखं दिसतंय काय?
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी.
ऐसा मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this?
अगं हे बी माझंच आहे, ते बी माझंच आहे, सगळीच माझी आहे ती.
हा मग
आता मी कसं सोडून देऊ सांग बरं?
हा जा की मग, तुम्हाला म्हणलं की
तुला बी नाही सोडायचं मला ग.
नाही, मी नाही राहणार तुमच्या संग, मी नाही राहणार तुमच्या संग, मला नाही राहायचं तुमच्या संग.
सगळी राहू की एकत्र सगळं गोळी गोळी.
माझं वाटोळं केलं तुम्ही, माझ्या आयुष्याची बरबादी केली सगळी. आई बापाने पण विचार केला नाही असल्या काळ्या थोबाड माणसांग लग्न करून द्यायला.
काय वाटलं तुला?
चांगलं पोरग आहे, व्यसन नाही कशाचं, पुण्यात कामाला हाय.
मग काय चुकीचं बोललं का त्यांनी?
मग आईचा फोन यायला लागलाय, सांगू का तिला? सांगू का?
नको नको सांगू. बघ
अचानक असं सांगितलं, माझ्या आई वडिलांचं काय रिएक्शन होईल?
बरं हो का, आता टेन्शन घेण्यापेक्षा तूच आता ह्या सगळ्यामध्ये तू.
मला मध्ये आणू नका बरं का, मी लय भोगलंय तुमचं, मला मध्ये आणूच नका. तुम्ही तुमची ती कोण कसली ती अवदसा ती आणि तुमचं ते लेकरू कसलं काढलेलं ते तुमचं तुम्ही तुमची तिकडे आई घाला. मी माझी लेकरं माझं मी बघीन आता काय करायचं ते.
अगं ते पोरग म्हणते
आणि मला डिवोर्स द्या तुम्ही.
पोरग म्हणतंय माझ्या दुसऱ्या आईला भेटायचं मला. मी सांगितलं म्हणते मला यायचंय पप्पा तुमच्यासोबत, फोनवर म्हणत होतं.
पप्पा
अगं रडू नको की, असं करू नको आता.
माझ्या लेकरानं
ए बस कर ए.
माझं पोरग काय विचार करेल माझे लेकर सोडा.
अगं त्याला पण
Control, control.
भाऊ पाहिजे होता की एकाला एक जोड होती की ग, एकटा एकुलते कसं त्याला बी जरा.
माझे लेकर काय विचार करते आता?
अगं अगं आता रडायचा टाइम आहे का ग?
एवढी मोठी लेकर झाले ते.
असं का करायला लागले हिचं?
अहो माझ्या तर आयुष्याचं बरबाद का केलं तुम्ही? मला सांगायचं की लग्नाच्या आधी.
अगं तिकडं आई रडत बसली आहे, तू इकडं रडत बसली आहे, कोणाच समजून घ्यायचं नाही. हा ते म्हणले माझा तुमच्यावर जीव होता एवढा दिवस म्हणून लग्न केलं नाही. हा माझा तुझ्यावर जीव आहे, सगळ्याच आपलं जे मग कशाला आपण एक वेगळं व्हायचं सांग बरं? सगळीच राहू की एकत्र.
हा तिचा जीव आहे ना तुमच्यावर, माझा नाहीये तुमच्यावर. जा तिच्या संग.
अगं असं नको म्हणू गं, माझा जीव आहे तुझ्यावर लय.
मी माझे लेकरं बघते, माझ्या सारखं मला हात बघते माझ्या माझ्या लेकरांना मला काय करायचं ते.
जीवाला हा काय त्रास करून घेऊ नको.
आणि तुम्हाला एक नाही रिलॅक्स पण बोलते तुम्हाला, एक माझ्याकडनं टेन्शन घेऊ नका. ती जशी आली ना 12-13 वर्ष तुमच्या आयुष्यात, तसं मी येणार नाही. तुम्ही अजून 10 बायका करा, हा येत नाही तुमच्या आयुष्यात.
अगं पण आपण असं म्हणायचं गरजच काय आहे म्हणतोय मी, हाय की सोबत तुझ्या मी इथं.
कशाला?
बरं एक काम करतो, तिला दुसरं घर करून देतो, एक टेन्शन घेऊन. मी आपण एकत्र राहण्यापेक्षा तिला वेगळं,
मला राहायचं नाही तुमच्या संग, कळत नाही का?
अगं वेगळं ठेवतो की तिला.
तुम्ही वेगळं ठेवा, तिच्या खोलीवर जा, जा काय करायचं ते करा, ते तुमचं तुमचं पर्सनल संबंध आहे. माझा तुमचा आता नातं संपलं इथंच. तुम्ही कोण मी कोण, हात लावू नका मला.
ए असं नको म्हणू, असं नको म्हणू आता.
चल ए चल बाजूला चल.
अगं माझी शपथ घेतली होती, असं एवढं टोकाचं मर.
म्हणलं की मी आताच मेले तुम्ही, मरा, मराचीच लायकीचे तुम्ही, मरा.
अगं घडीचा राग असते प्रमिला,
कायच नाही, माझा हा आता आयुष्यभरचा राग आहे. हाय ना, बरं झालं की तुम्हाला, अहो तुमची बायको आली परत तुमच्या आयुष्यात, तुमच्यावर प्रेम आहे तिचं, तुम्हाला माया करते, पोरगं तुमच्यासारखं दिसते, सुंदर दिसायला लागली ती. काय पाहिजे तुम्हाला अजून एका पुरुषाला?
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
हा माझा विषय सोडा, जा तुम्ही तिच्या संग तुमचं लग्न करा, अजून एकदा करा, अजून एक पोरगी काढा नाही तर पोरग काढा, जा, मस्त दम आहे तुमच्यामध्ये, जा करा, जा करा सुखाचा संसार. येत नाही तुमच्या आयुष्यामध्ये मी परत.
अगं तू आता टेन्शन घेऊ नको ग, ऐक माझं,
मला हात लावू नको म्हणलंय, चल बाजूला, हात लावू नको मला.
ऐक माझं, कशाला उगं काय करायला लागलेस? म्हणलं की आपण जाऊ गावाकडं.
मला धीरानं काम घेतलं पाहिजे, मला धीरानं काम घेतलं पाहिजे, मला धीरानं काम घेतलं पाहिजे.
हं? अगं नको ग, कशा काय करायला लागलेस तू?
मला माझ्या लेकरांना सांगू नको, मला इथनं हात.
ऐ अगं नको जाऊ, कुठं चाललीस तू? ऐ प्रमिला, ऐ चला मित्रांनो, बाय मिटवा लागला आता.